आज आपण मंगळवार दिनांक 27 जानेवारी 2026 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मंगळवार दिनांक 27 जानेवारी 2026 या दिवसाचे 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तो तुम्ही शांत चित्ताने ऐकावा किंवा वाचावा ही माझी सर्वांना नम्र विनंती. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा दिवस ग्रहांच्या स्थितीनुसार काही राशींसाठी प्रगतीचा तर काहींसाठी सावध राहण्याचा असा असेल. तर आता बघूया आपण आता ग्रहांच्या स्थितीनुसार कोणत्या राशीची प्रगती आहे आणि कोणत्या राशीने सावध राहावे हे आपण आता बघूया. सावध राहण्याची गरज आहे. आता पहिली रास पाहूया, मेष रास. आता मेष राशींच्या व्यक्तीचा आजचा दिवस त्यांच्यासाठी उत्साहाने भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पकतेचे कौतुक होईल आणि जोडीदारासोबतचे संबंध सुधारतील. जोडीदारासंबंधित सुधारतील. शुभ रंग लाल हा आहे आणि शुभ अंक 9 हा आहे. तर हे बघितले आपण मेष राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया पुढची रास. पुढची रास आहे वृषभ रास. आता वृषभ राशीचे व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे? तर वृषभ राशीच्या व्यक्तीची आजची आर्थिक स्थिती बाबतीत आज त्यांनी सावध राहावे लागेल. त्यांना अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. रखडलेली कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल. आणि वृषभ राशीचा शुभ रंग आजचा आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. तर हे होते वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य. आता बघूया आपण मिथुन राशीचे राशी भविष्य काय आहे. तर आता मिथुन राशीच्या व्यक्तींना नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. मित्रमैत्रिणींच्या भेटीमुळे मन प्रसन्न राहील. आरोग्याकडे थोडे लक्ष द्या. विशेषतः विशेषतः खाण्यापिण्याच्या सवयी बदला. आजचा शुभ रंग हिरवा हा आहे आणि शुभ अंक हा 5 हा आहे. तर आपण पाहिले आता मिथुन राशीचे राशी भविष्य. आता बघूया आपण कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? आता कर्क राशीच्या व्यक्तीला नोकरीत बदलांचे संकेत आहेत. वरिष्ठांकडून त्यांना सहकार्य मिळेल. घरासाठी काही महत्त्वाची खरेदी कराल. मानसिक शांततेसाठी थोडा वेळ एकांतात घालवा. शुभ रंग चंदेरी हा आहे आणि शुभ अंक 2 हा आहे. आता बघितले आपण कर्क राशीच्या व्यक्तींचे राशी भविष्य. आता बघूया आपण पाचवी रास सिंह रास. आता सिंह राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. तर सिंह राशीच्या व्यक्तीला तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आज. व्यवसायामध्ये मोठे निर्णय घेण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. प्रवासाचे योग आहेत जे फायदेशीर ठरतील. आज सिंह राशीच्या व्यक्तींचा आजचा शुभ रंग केसरी हा आहे आणि शुभांक 1 हा आहे. आत्ता बघितले आपण सिंह राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण कन्या राशीचे राशी भविष्य. तर कन्या राशीच्या व्यक्तीला कामाचा ताण वाढू शकतो, त्यामुळे नियोजनांवर भर द्या. ताण वाढू शकतो, त्यामुळे नियोजनांवर भर द्या. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता आज आहे. लाभ मिळण्याची शक्यता आहे. रागावर नियंत्रण ठेवणे फायद्याचे ठरेल. आणि आजचा शुभ रंग गडद निळा हा आहे आणि आजचा शुभांक 3 हा आहे. तर हे बघितले आपण कन्या राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण तूळ रास. आता तूळ राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर तूळ राशीच्या व्यक्तींनी आज सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. वैवाहिक आयुष्यात गोडवा गोडवा राहील. भागीदारीच्या व्यवसायातून फायदा होईल. आता नवीन ओळखी भविष्यामध्ये उपयोगी पडतील. आता आजचा तूळ राशीचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभांक आहे 7. आत्ता बघितले आपण तूळ राशीचे राशी भविष्य. आता बघूया आपण पुढची रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज गुप्त शत्रूपासून सावध राहावे. आरोग्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. मेहनतीचे फळ आज नक्की मिळेल. धार्मिक कार्यात रुची वाढेल. आणि वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आजचा शुभ रंग मरून हा आहे आणि शुभांक 4 हा आहे. आता हे बघितले आपण वृश्चिक राशीचे राशी भविष्य. आता आपण बघूया पुढची रास धनुरास. आता धनुराशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. धनुराशीच्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस यशाचा आहे. प्रेमी युगुलांसाठी अनुकूल काळ आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. स्वतःसाठी वेळ काढाल. धनुराशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आजचा पिवळा हा आहे आणि शुभांक 3 हा आहे. आता बघूया आपण पुढची रास. आता आपण धनुराशीचे सविस्तर राशी भविष्य बघितले. आता मकर रास. आता मकर राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर मकर राशीच्या व्यक्तीने मालमत्तेच्या कामात त्यांना यश मिळेल. आईवडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. नोकरीत कामाचा डोंगर उभा राहील, पण तुम्ही तो यशस्वीपणे हाताळाल. आता शुभ रंग काळा हा आहे आणि शुभांक 8 हा आहे. आता आपण बघितले मकर राशीच्या व्यक्तींचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया पुढची रास कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर कुंभ राशीचे व्यक्तींसाठी तुमच्या कष्टाची आज चीज होईल. भावंडाचे तुम्हाला सहकार्य लाभेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी दिवस दिवस उत्तम आहे. संवाद कौशल्य कामी येईल. संवाद कौशल्य तुमच्या आज कामी येईल. आणि शुभ रंग आकाशी हा आहे आणि शुभ अंक 4 हा आहे. आता हे बघितले आपण कुंभ राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता आपण बघूया शेवटची रास मीन रास. आता मीन राशींच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे ते आपण बघूया. आता मीन राशीच्या व्यक्तींना आज आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. बोलण्यावर त्यांनी नियंत्रण ठेवा, अन्यथा वाद होऊ शकतात. त्यामुळे बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. कुटुंबातील सदस्यासोबत वेळ घालवा. प्रलंबित कामे पूर्ण होतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. आणि मीन राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग सोनेरी हा आहे आणि शुभ अंक 7 हा आहे. 7 हा आहे. आपण आता आज 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघितला. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.